हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज मंगळवार दि.२२ जुलै २०२५, शालिवान शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतुवर्षा, मास आषाढ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची द्वादशी तिथी आहे. सकाळी 7:06 त्रयोदशी तिथीला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 4:40 चतुर्दशी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो मृग नक्षत्र आहे आजचे. रात्री 7:25 आर्द्रा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ध्रुव योग आहे. 15:32 दुपारी अर्थात 3:32 व्याघात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतिल करण आहे. सकाळी 7:06 गरज करणाला सुरुवात होईल, तर सायंकाळी 5:52 वनिस करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 4:40 विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. रवी कर्क राशीत असेल, चंद्र वृषभ राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागासाठी सूर्योदय असतं याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6:13 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7:17 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो रात्ने प्रवर्त मानसत्य भ्रमण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चंद्रवाणी शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी सहस्राणामध्ये विश्वावसु नाम सहस्रे दक्षिण ऐनी वर्षा ऋतू आषाढ मास कृष्ण पक्ष भौम वासरे मृग नक्षत्रे ध्रुव योगे तैतिल करणे द्वादशी शुभतिथ वीरगोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोपात दुरितक्षय द्वारासी पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7:06 पर्यंत आहे. या वेळेनंतरचा बदल त्रयोदशी तिथी आणि गरजकरण एवढा आहे. याची वेळ मर्यादा दुपारी 3:32 पर्यंत आहे आणि या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, अमावस्या जवळ येत असल्यामुळे कुठल्याही धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त आता नाही मित्रांनो. यामध्ये प्रामुख्याने साखरपुडा, डोहाळ जेवण, बारसे, जावळ काढणे, गृहप्रवेश, तसेच उपनयन, विवाह, वास्तुशांती, भूमिपूजन व पायाभरणी, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा इत्यादी येतात मित्रांनो. तेव्हा अशा वेळी आपण स्वतःहून वा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही. आणि पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्त देखील आपल्याला निवडण्याची गरज नाही. ते एकदम इमर्जन्सी असेल, परदेशात जाणारे लोक असतील तरच त्यांच्यासाठी ते आहे मित्रांनो. किंवा मरणासन्न पडलेले असतील, त्यांच्या आशीर्वादाने लग्न होणार असेल वधूवरांचे, तर त्यासाठी हा इमर्जन्सी मुहूर्त दिलेले आहेत, पण त्यामध्ये काही ना काही कमतरता आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, यानंतर आता पंचांगातील इतर काही महत्त्वाच्या ज्या बाबी आहेत, माहिती आहे, ती आता आपण पाहू. पंचांगशुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये भौम प्रदोष आहे. यामध्ये आपल्याला प्रामुख्याने सायंकाळी प्रदोष काळामध्ये जवळच्या जागृत शिवलिंग मंदिरात जाऊन शिवलिंगाची पूजा विधिवत करायची आहे रुद्राभिषेकासह मित्रांनो. आणि काही प्रसाद वाटप आणि दानधर्म देखील आपल्याला करायचा आहे, हे लक्षात घ्या. यासाठी स्वतंत्र व्हिडिओ असणार आहे, तो आपण पाहू शकता माझा. संत नामदेव महाराज समाधी सोहळा देखील आहे. या संत नामदेवाचे चरित्र आपण जर वाचले तर आपल्याला बरेच काही त्यामधून घेण्यासारखे आहे. आपल्या आचरणात उतरवण्यासारखे गुण त्यांच्यामध्ये आहे होते, ते आपण आपल्याला उतरवायचे आहेत मित्र आपल्या जीवनात, जेणेकरून आपले भक्ती ही दाढ शुद्ध होईल मित्रांनो, म्हणजे सशक्त होईल. रात्री 7:25 यमघंट योग आहे. हा जनशांती संबंधी आहे. तेव्हा या वेळे नंतर जे काही बालक जन्म घेतील त्यांची जनशांती 12व्या दिवशी त्यांच्या घरी राहत्या घरी निवासस्थानी पंडिताच्या माध्यमातून करायची आहे 12व्या दिवशी. यानंतर मात्र आपल्याला मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले की आपण सर्व विसरून जातो मित्रांनो. पण बाळाच्या जीवनात येणाऱ्या अशुभ घटनांची तीव्रता मात्र कमी होत नाही. मित्रांनो, त्रयोदशी श्राद्ध कर्म आहे हे. या तिथीवर जर आपले आई वडील कोणीही आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर आपण त्यांच्या नावाने पिंडदानयुक्त श्राद्धक्रम करणं गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितृसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, उद्या पहाटेच्या 4 वाजून 40 मिनिटांनंतर भद्रा योग आहे. हा राहूचा अंडर येणारा भद्रायोग असल्यामुळे आपण शक्यतो यामध्ये रेग्युलर जी कामे तीच करावी. नव्याने काही विशेष महत्त्वाची कामे करू नये, कारण त्यात आपल्याला अपयश येण्याची शक्यता आहे मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला जर नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची काळजी घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो. जे रेग्युलर आहे ते आपण कधीही करू शकतो मित्रांनो. राहुकाळ दुपारी 3 ते 4:30 वाजेपर्यंत या 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवतो मित्रांनो, अडथळे आणतो कामामध्ये. तेव्हा आपण महत्त्वाची जी कामे ती या 1.5 तासामध्ये अजिबात करू नका मित्रांनो. इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. मित्रांनो, वक्री ग्रहांमध्ये किंवा अस्तंगत ग्रहांमध्ये सध्या वक्री ग्रह शनी महाराज आहेत, जे 13 जुलै ते 27 नोव्हेंबरपर्यंत वक्री असणार आहे. त्यानंतर 2-4 दिवस तो संपी होऊन परत पहिल्यासारखा 30 नोव्हेंबरपासून मार्गी होईल मित्रांनो, हे लक्षात घ्या. असा वक्री ग्रह आपल्याला काय फळ दिलं आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार, तर आपण जवळच्या ज्योतिषाकडे जाऊन जाणून घेऊ शकता मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरि ओम. शिवशंभो महादेव.